जे दाखवायचं ते दाखवत नाही असं अश्लील हावभाव करून शरीर सुखाची मागणी त्यांनी केली. मित्र हो, राजकीय नैतिकतेचं आणखी किती अधपतन होणार आहे, किती पातळी निसटणार आहे, किती ती खाली जाणार आहे, हाच खरं तर आता मोठा प्रश्न आहे. अहो, एकीकडे लाडकी बहीण, महिलांचं सक्षमीकरण, महिलांचं सबलीकरण अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गप्पा राजकारणामध्ये सातत्यानं मारल्या जातात, पण राजकीय क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या महिलाकडे नक्की कुठल्या नजरेनं पाहिलं जातं? मित्रांनो, एक अत्यंत धक्कादायक प्रकार आता चव्हाट्यावर आलाय. राजकारणातली ही काही महिलांच्या संदर्भातल्या म्हणजे अनेक अशा प्रकारच्या अनुचित घटना आजवर समोर आलेल्या सुद्धा आहेत. उजेडात न आलेल्या अनेक घटना पडद्याआडही राहिलेल्या आहेत. राजकारणामध्ये होणाऱ्या लैंगिक शोषणाच्या काही घटना बाहेर आणल्याही जात नाहीत. पुण्यातल्या एका महिलेनं मात्र त्यांच्यासोबत जे जे काही सगळं अनुचित घडलं ते त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये येऊन सगळं काही अगदी खुलेआम सांगितलं. मित्रांनो बघा, त्या जरी उघडपणे पत्रकार परिषदेत समोर आलेल्या असल्या, कॅमेरा समोर समोर आलेल्या असल्या तरी सुद्धा आपण त्यांचं नाव घेणं इथं टाळूया. पण त्यांनी जे काही सांगितलं ना मित्रांनो, अत्यंत धक्कादायक आहे. एका राजकीय पक्षाच्या पदाधिकारी म्हणून त्या आठ वर्षापासून पुण्यामध्ये काम करतात. महापालिकेची निवडणूक असल्यामुळे त्यांनी आपल्या पक्षाकडे उमेदवारी मिळावी अशी मागणी केली. पक्षाच्या पदाधिकारी म्हणून काम करीत असताना एक माजी आमदार त्यांच्याकडे सतत वाईट नजरेनं पाहत होता असा आरोप त्यांनी यावेळेला केला. या माजी आमदारांची शरीर सुखाची मागणी पूर्ण केली नाही म्हणून महापालिका निवडणुकीत आपल्याला उमेदवारी दिली गेली नाही, एवढा मोठा खळबळजनक आरोप या तरुण महिला कार्यकर्त्यांनी केला. या माजी आमदारांनी वारंवार शरीर सुखाची मागणी आपल्याकडे केली होती आणि त्यासाठी हीन पद्धतीची वागणूक सुद्धा दिली जात होती. कामानिमित्त त्यांच्या पिंपरीतल्या कार्यालयात भेटण्यासाठी अनेक वेळा गेले तेव्हा त्यांनी अश्लील नजरेतून आपल्याकडे बघत खूप छान दिसतेस, आज साडी चांगली आहे असं म्हणत जवळीक साधण्याचा सुद्धा प्रयत्न केला. पक्षाचं काम न करणाऱ्या निष्क्रिय कार्यकर्त्याला तिकीट न दिल्यास राजीनामा देण्याचा दबाव पक्षावर या माजी आमदारांना आणला. अहो, एका कार्यकर्त्यासाठी जिल्हा प्रमुख राजीनामा देतो का? या गोष्टीचा विचार पक्षानं करायला हवा. पक्षाला वेठीला का धरलं होतं असे काही प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केले. पण मित्रांनो, यापेक्षा सुद्धा अधिक हादरा देणारी, धक्का देणारी घटना तुम्हाला सांगतो. म्हणजे तशा पद्धतीची माहिती त्यांनी दिली. त्या म्हणाल्या, गेल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी कासारवाडी इथं प्रचारासाठी गेलेले असताना एका बिल्डिंगमध्ये आम्ही प्रचारासाठी गेलो होतो, त्यावेळेला लिफ्टमध्ये या माझ्या आमदारांनी त्यांना मागून पकडण्याचा सुद्धा प्रयत्न केला.
त्यावेळी पोलिसांमध्ये धाव घेण्यासाठी प्रयत्न केले, पण या माजी आमदारांनी धमकी दिली, तुला आयुष्यातून उठवेल असं त्यांनी म्हटलं आणि त्याला घाबरून मग आपण या घटनेची कुठे वाच्यता केली नाही असं त्या म्हणतायत. काही दिवसापूर्वी आकुर्डी इथल्या कार्यालयामध्ये बैठकीनिमित्तानं गेलेले असताना तिथे त्यांना पक्षामध्ये काम केलं आहे, आता काम तरी किती दाखवू असं बोलले. त्यावेळेला जे दाखवायचं ते दाखवत नाही असं अश्लील हावभाव करून शरीर सुखाची मागणी त्यांनी केली. मागील आठवड्यामध्ये कामानिमित्त महापालिकेमध्ये गेलेले असताना अचानक या माझ्या आमदाराची भेट झाली, तेव्हा त्यांना तिकिटासाठी माझी अडवणूक करू नका हो, निवडून आल्यास जिल्हा प्रमुख म्हणून तुमचंच तर नाव होणार आहे असं त्या म्हणाल्या. त्यावर त्यांनी म्हणजे त्या माझ्या आमदारांनी, तुला पहिल्यापासून सांगत आलोय, कॉम्प्रोमाइज कर, तुझं तिकीट फिक्स होईल असं बोलून अप्रत्यक्षरित्या त्यांनी शरीर सुखाची मागणी केली. सततच्या मागण्यांना नकार देता आल्यामुळंच आपलं महापालिकेतलं तिकीट कापलं आहे असं देखील त्यांनी म्हटलं. मित्रांनो बघा, त्या सांगतात त्याप्रमाणे जर सगळं काही असं घडलं असेल तर मात्र हे अत्यंत धक्कादायक आहे, संतापजनक आहे, निंदाजनक तर आहेच आहे. अहो, माझ्या आमदाराचं नाव जाहीर करून त्यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये ही सगळी माहिती दिली आहे. त्याच्या धाडसाचं खरोखर कौतुक, अभिनंदन ताई, अभिनंदन. महिलांनी असंच धाडसानं पुढे यायला हवं. पण पुन्हा एक प्रश्न मात्र पडतो, या ताईंनी पत्रकार परिषद घेऊन हे सगळं सांगण्याचं धाडस केलं, पण त्यांनी पोलिसात जाऊन तक्रार करायला हवी होती. वारंवार असे प्रकार घडल्याचं त्या सांगतात, मग पोलिसात का नाही बरं गेल्या? पत्रकार परिषद घेण्याचं धाडस झालं, मग पोलिसात जाण्याचं धाडस का होत नाही तुमचं? मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असाच प्रश्न पडला असेल तर जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.